आला नसता. तर मी प्रथम माझ्या स्वतःतर्फे कुमार लोंढेच्या आई साहेब यांचा सत्कार या ठिकाणी करू इच्छितो. कृपया लव भावने मला हार द्यावा, एक फुलं द्यावा आई. कारण की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. जर कदाचित माझी आई नसती तर मी जन्माला आलो नसतो. कदाचित ही आई नसती तर मला वाटते हे कुमार लोंढे सारखे व्यक्ती निर्माण झाले असते. आणि म्हणून
जय भीम, जय भीम. उभा राहा, उभा राहा, 2 मिनिटं उभा राहा.
संपूर्ण विश्वाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, त्यांचा संपूर्ण मानव जातीला दुःखातून मुक्त करणारा सद्धम्म, त्या सद्धम्माला आपल्या सर्वांपर्यंत पोहोचविणारा पूजनीय वंदनीय भिक्खू संघ, या जगातील तीन रत्नांना प्रथम त्रिवार वंदन करतो. ज्यांनी आपल्याला हे तीन रत्न दिले असे 21व्या शतकातील बोधिसत्व, तुमचे आमचे बहुजनांचे उद्धार करते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्यावेळा महान मानवाला जन्म दिला ती भीमाई, ज्यावेळा पोहोचला ती रमाबाई आंबेडकर, विद्येची खरी देवता सावित्रीबाई फुले, शेतकऱ्यांच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका अन्यथा तुमचे हात मी स्वतः कलम करेल असा इशारा आपल्याच मावळ्यांना देणारे छत्रपती शिवाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले. एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल अशा शब्दात शेतकऱ्यांसाठी आणि इथल्या शोषित पीडित गुलामांसाठी आपल्या लेखणीच्या माध्यमातून भरदस्त काम करणारे ज्योतिराव महात्माराव फुले. अरे माझ्या दलित बांधवांनो, तुमचा जर कोणी उद्धार करू शकत असेल, अस्पृश्यांचा जर कोणी उद्धार करू शकत असेल तर त्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपल्या पोराला, आपल्या लेकराला वेळेप्रसंगी घरातले भांडे विका, बायकोला लुगडं घेऊ नका, पण आपल्या पोराबाळांना शिक्षण द्या, अशा शब्दामध्ये शिक्षणाचं महत्व सांगणारे संत गाडगे महाराज. अरे विंचू देवारी आला, देवपूजा न आवडे त्याला, तेथे पैजाराचे काम, अधमासी तो अधम तुका म्हणे. अरे जे जे आपणास ठावे ते ते इतरांना सांगावे, ज्ञानी करून सोडावे सकळ जना तुका म्हणे. वेळेस देऊ कासेची लंगोटी, नाथाडाच्या माती हानू काठी. अरे या ब्रह्मांडातूनच आपण सगळे निर्माण झालो असेल, या परमेश्वराने जर ही लेकरं निर्माण केले असेल तर मग भेदाभेद का? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे प्रकारची मनुवादीची उतरंड का? अशा शब्दात अंधश्रद्धा जाती व्यवस्थेवरती घणाघात हल्ला करणारे संत तुकोबाराय, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, स्वधर्मासाठी, मराठी अस्मितेसाठी, मराठी बाण्यासाठी शरीराचे तुकडे तुकडे होईपर्यंत मराठी मुलकाचं रक्षण करणारे छत्रपती संभाजी महाराज आणि ज्या ज्या महान संतांनी, महान पुरुषांनी आपल्या कार्याच्या माध्यमातून या महाराष्ट्राला, या भारताला देणगी दिली आणि आपलं रक्त झिजवलं, अशा सर्व महान पुरुषांच्या, संतांच्या विचारांना वंदन करून या ठिकाणी जमलेल्या माझ्या तमाम विद्यार्थी विद्यार्थिनींनो आणि सन्माननीय पाहुणे मंडळींनो, आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
जय भीम.
जय भीम, जय शिवराय.
मंडळी, या 14 ऑक्टोबरच्या दिनी आपण सन्माननीय सदाशिवरावजी देठे निवासी प्रशाला अँड ज्युनियर कॉलेज चांदापुरी या ठिकाणी आपण the global Buddha virtual युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून एकत्रित जमलेलो आहोत. अत्यंत सुंदर असा हा देखणा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय पाहुणे मंडळांचा सतत फॉलो करतात bhante kashyap lee. हे क्रांतिकारी भंतीचे हे तुम्हाला आवाजावरूनच माझ्या समजेल. फक्त चोला संन्यासाचा दिसतोय, मात्र विचारामध्ये बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरी चळवळीचा विचार आहे. हा माझा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरी विचारधारेचा माणसं राहतात, जग राहतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना एकत्रित येऊन स्वराज्य निर्माण केलं आणि तोच आदर्श घेऊन आमचे डॉक्टर कुमार लोंढे साहेब आज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिक्षणाचं मोठं भरीव काम करत आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
एवढंच नाही, जर या भूमीला जर मला वाटते देठे परिवाराने दान केलं नसतं तर कदाचित हे ज्ञानाची एवढी मोठी ज्ञानगंगा या ठिकाणी उभी ठाकली नसती. आणि म्हणून कालकथित मला वाटते, कालकथित आहे.
हो हो.
दिवंगत बुद्धवासी कालकथित सदाशिवरावजी देठे, त्यांचे सुपुत्र सुद्धा, त्यांचे पत्नी सुद्धा या ठिकाणी आहे. देठे परिवारासाठी सुद्धा एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. सोबतच या कॉलेजमध्ये असणारा आमचा संपूर्ण शिक्षक वर्ग, सन्माननीय प्राचार्य, शिकवणारे सर्व गुरुजन, कारण गुरुविना विद्या नाही, गुरुविना विद्या नाही माय मावल्यांनो. आणि म्हणून हे सर्व शिक्षक वर्ग जे आपल्याला शिकवतात, आपल्या वाणी खर्च करतात, आपलं ज्ञान खर्च करतात, आपलं रक्त आटवतात, या सर्वांसाठी सुद्धा एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. सोबतच जे विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे, आपण या ठिकाणी ज्ञानार्जन करण्यासाठी, शिकण्यासाठी आलेलो आहोत. आणि मला बोलायचं आहे, हे मी बौद्ध उपासकांसाठी, उपासिकांसाठी या ठिकाणी उभं ठाकलेलं नाही. मला बोलायचं आहे या तरुण विद्यार्थी आणि विद्यार्थिनीशी. माझं वय वर्ष 32 आहे. पुणे विद्यापीठातून BA अर्थशास्त्राची पदवी मुलांना मी घेतलेली आहे. सर्वांचे कानं या ठिकाणी ठेवा, मी तुम्हाला हात जोडतो. शिक्षणाचं महत्व या ठिकाणी सांगण्यासाठी मी आलेलो आहे. जर तुम्ही शिकलात, तुम्ही भारताचे आधारस्तंभ आहात. भारताचे सोडा, हे लय मोठा गप्पा आपल्याला मारायचा नाही, पण तुमच्या मायबापाच्या डोळ्यात जर तुम्हाला आनंदाश्रू आणायचे असेल, तुम्हाला जर एक आदर्श तुमच्या मायबापाचं पोरग बनायचं असेल, तुम्हाला जर वाटत असेल इथे आलेली ही काळी गाडी, इथे आलेल्या ह्या गाड्या, फॉर्च्युनर, मोठ्या मोठ्या गाड्या, या गाड्यामध्ये मी फिरलो पाहिजे, माझे मायबाप फिरले पाहिजे, माझ्या अंगावर सुद्धा 10,000चा 15,000चा कोट असला पाहिजे, मला चार लोकात या स्टेजवर बोलताना इथं खुर्ची मिळली पाहिजे, इथं सन्मान मिळाला पाहिजे, तर माय मावलांना, माझ्या बहीण भावंडांना तुम्हाला शिक्षण घ्यावं लागेल. तुम्हाला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. तुम्हाला अभ्यास करावा लागेल, तुम्हाला शिक्षण घ्यावं लागेल. आज हे सगळं VRचं, AIचं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं हे जग आहे. यामध्ये तुमच्याकडं, बस भैया, प्रिन्स, खाली बस, खाली बस, खाली.
इकडे खाली.
हे VR, virtual रिअलिटीचं हे जग आलेलं आहे. प्रत्येक माणूस या ठिकाणी मोबाईलमध्ये व्यस्त आहे, गुंग आहे. मी तुमच्यासाठी या ठिकाणी तुम्हाला दोन शब्द सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. 2014चा मी पासआउट आहे. अर्थशास्त्र विषयामध्ये मी BA ची, बॅचलर ऑफ आर्ट ज्याला म्हणतात, त्याची पदवी मी या ठिकाणी घेतलेली आहे पुणे विद्यापीठामधून. त्यानंतर LLB मी माझं नुकतंच पूर्ण केलेलं आहे, बॅचलर ऑफ लॉ लॉयर. आणि आता मी MAच्या अर्थशास्त्राच्या पहिल्या वर्षाला आहे. माझ्या आयुष्याचे 10 वर्ष मी शिक्षण क्षेत्रामध्ये गॅप घेतलेला आहे. किती वर्ष?
10 वर्ष.
10.
विद्यार्थ्यांनी हात वर करा, कोण कोण विद्यार्थी आहे? विद्यार्थी कोण कोण आहे त्या सर्वांनी हात वर करा.
धन्यवाद. सगळ्यांनी टाळ्या वाजवा एकदा विद्यार्थ्यांसाठी. माझ्या आयुष्याचे 10 वर्ष मी आंबेडकरी चळवळीसाठी खर्ची घातलेला आहे. माझ्यावर केसेस आहे, हे फार मोठी गोष्ट नाही, सांगायचं मोठेपण नाही की मग केसेस झाल्या तर काय मोठं काम केलं तुम्ही. मी समाजाचा अनुभव घेतला, समाजासाठी जगलो, समाजासाठी काम केलं, समाजासाठी वन वन फिरलो. आज 3 वाजता दौंडच्या रेल्वे स्टेशनला 3 वाजता उतरल्यावरती लव भाऊ लोंढे सारखे लोक येतात फोर व्हीलरने घ्यायला. हा पूर्ण Maharashtra, Nagpur to Mumbai, Mumbai to Nanded, Nanded to Solapur, Solapur to Kolhapur. माझ्याकडे 150 सीसी पल्सर गाडी होती, त्या गाडीवर मी फिरलेलो आहे. जिथे कुठे जाती अत्याचार होईल, फक्त बौद्धांवरच नाही, महारा मांगावरच नाही, तर एससी मध्ये असणारा 59 जाती, एसटी मध्ये असणारा 49 जाती, ओबीसी मध्ये असणारा 344 जाती, या सर्वांसाठी मी काम केलेलं आहे. आणि जेव्हा मी टू व्हीलरवरती फिरत होतो तेव्हा मी समाजाचा अनुभव घेतला, केसेस झाल्या, पोलीस प्रशासन संघ भांडलो, प्रत्येकासोबत भांडलं, माझ्यावर केसेस झाल्या, पोलीस कधी यायचे, पिंजऱ्याच्या गाडीत टाकून न्यायचे. Bhante kashyap lee असं बोलले लाईव्हला, तसं बोलले, उचला टाका पिंजऱ्याच्या गाडीत, लावा 153, लावा 504, लावा 506, लावा 66 डी, असे 10 ते 15 कलम माझ्यावर लागलेले आहे. दिवस उजाडला 5 एप्रिल 2023चा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती हिंगणी गावामध्ये होत नाही, मिरवणूक काढू देत नाही म्हणून एका शेतामधून bhante kashyap leeनं एक लाईव्ह केलेला आहे, फेसबुक लाईव्ह. त्या लाईव्ह मध्ये bhante kashyap lee म्हणतात, अरे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटना लिहिली. लोंढे साहेब, अरे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटना लिहिली, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटना फक्त महारा मांगासाठी लिहिली नाही, इथल्या प्रत्येक भारतीय नागरिकासाठी बाबासाहेबांनी दिलेले फंडामेंटल राईट्स.